रेल्वे ट्रॅक्शन मशिन कारखाना नुतन व्हिल कारखान्याचं उद्घाटन. खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रयत्नांना यश. रेल्वे प्रकल्पकामी केंद्राकडून राज्यांसाठी यंदा 15,500 कोटींची तरतूद. व्हील रिपेअरिंग कारखान्यात उद्घाटन प्रसंगी रावसाहेब दानवे यांची माहिती. याप्रसंगी व्यासपीठावर खासदार गोडसे, भाजपाचे ज्येष्ठ नेते प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, जिल्हाध्यक्ष सुनील आडके, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख गणेश कदम, शिवसेनेचे महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, आयमाचे धनंजय बेळे, नगरसेविका जयश्री खरजुल, नितीन दादा खरजुल, शिवाजी गांगुर्डे, RD Dhongade, Pandit Aware, Bajirao Bhagwat, Harish Bhadange यांच्यासह रेल्वे प्रशासनाचे नरेश पाल सिंग, अनंत सदाशिव, इती पांडे, अलोक शर्मा, नारायण बावस्कर, नरेश शिंदे तसेच नाशिक महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अनेक दिवसापासून नाशिककरांची मागणी होती. या ठिकाणी केवळ सर्व्हिसिंगचं काम होत होतं, परंतु असेंब्लिंग आणि ब्रशिंग या ठिकाणी होत नव्हतं. तर अशा प्रकारचं काम या ठिकाणी व्हावं आणि रोजगार उपलब्ध व्हावा अशा प्रकारची मागणी होती आणि त्या निमित्तानं आज पूर्ण झाली.
अतिशय आनंदाचा क्षण आहे तो यासाठी का गेले अनेक वर्षापासून, म्हणजे जवळजवळ 1983 साली ज्यावेळेस त्यावेळेचे तात्कालीन रेल्वे मंत्री मधुकर दंडवते साहेबांनी याच ठिकाणी जवळजवळ 250 एकर जागा ही आरक्षित केली रेल्वेसाठी आणि या ठिकाणी रेल्वेचे इंजिन्स बनतील आणि 10 ते 12 हजार कामगारांना या ठिकाणी रोजगार मिळेल या उद्देशाने खऱ्या अर्थानं 250 एकर जागा ही आरक्षित केली गेली होती. परंतु जसजसे मंत्री बदलले, केंद्रीय रेल्वे मंत्री, तसतसे रेल्वेच्या संदर्भातील सर्वच प्रकल्प ज्या त्या राज्यांमध्ये निघून गेले आणि गेले 40 वर्षामध्ये या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं विस्तारीकरण या ठिकाणी झालं नव्हतं. आणि आज गेले 40 वर्षानंतर व्हील रिपेअरचं वर्कशॉपचं सुरुवात या ठिकाणी झाली आणि म्हणून आपल्या सर्वांसाठी हा एक आनंदाचा क्षण आहे.